राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेताच सोलापुरात ठिकठिकाणी जल्लोष करण्यात आला.
गुरुवारी राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली, तर उपमुख्यमंत्री पदासाठी eknath shinde आणि अजित पवार यांनी शपथ घेतली. शपथविधी सोहळ्यानंतर सोलापुरात भाजपा आणि महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. फटाक्यांची जोरदार आतषबाजी करण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात आनंद साजरा करण्यात आला. एकमेकांना या निमित्तानं पेढे भरून जल्लोष करण्यात आला. भाजपचे शहर कार्यालय आमदार विजयकुमार देशमुख, देवेंद्र कोठे तसंच सुभाष देशमुख यांच्या कार्यालयासह अन्यत्र मोठा जल्लोष दिसून आला.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवाभाऊ यांनी शपथविधी घेतलेला आहे. आज सर्वच कार्यकर्त्यांना फार आनंद झालेला आहे. त्याचा जल्लोष करण्यासाठी आम्ही आज इथे थांबलेलो आहे. देवाभाऊ जे बोलतात ते करतात आणि जे बोलत नाहीत ते तर पहिलाच करतात. हे आता या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरती बसल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यांच्यावरती ज्या माता भगिनींनी विश्वास ठेवला आणि जो विकास आहे तो विकास आता इथून पुढं सगळ्यात चांगला करण्याचा निर्धार देवाभाऊंनी मांडलेला आहे.